नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. सालाबाद प्रमाणे यंदाही ग्रामस्थ मंडळ मोहने कोळीवाडा आयोजित माघी गणेशोत्सव, अखंड हरिनाम उत्सव, ज्ञानेश्वरी पारायण उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून ग्रामस्थ मंडळ मोहने कोळीवाडा यांच्याद्वारे हा उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा होत असून विभागातील नव्हे तर शहरातील अनेक गणेश भक्त येऊन दर्शन घेत प्रसादाचा लाभ घेतात.
पूर्ण सप्ताह चालणारा हा कार्यक्रम आरती, भजन, कीर्तन व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन करत पार पाडणे येतो. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष सुभाष पाटील, उपाध्यक्ष लक्ष्मण उत्तरे, सरचिटणीस रमेश कोळकर व समस्त पदाधिकारी कार्यकर्ता हे आर्थिक परिश्रम घेत आहेत. या मंडळाच्या वतीने नेहमी शहरांमध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येतो. सर्व समाज व सर्व धर्म लोकांना घेऊन प्रत्येक कार्यक्रम आनंदाने साजरा करतात. या मंडळाचे अध्यक्ष सुभाष पाटील हे नेहमी लोकांच्या मदतीला धावत असतात. कुठल्या प्रकारच्या समाजामध्ये लोकांमध्ये जी गरज आहे ते पूर्ण करण्याचे प्रयत्न करतात. तसेच अध्यक्ष व मंडळाच्या वतीने सर्व नागरिकांना माघी गणपती उत्सव शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच बाप्पाचरणी प्रार्थना करण्यात आली की सर्वांना सुख समृद्धी ठेवो आणि ज्यांची जी मनोकामना आहे ते पूर्ण हो, अशी मनोकामना व्यक्त करण्यात आली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सुभाष पाटील यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले. ते म्हणाले, माघी गणेशोत्सवाला चाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे या संपूर्ण मोहने कोळीवाड्याला माझ्याकडून चाळीस वर्ष हा उत्सव विविध कार्यक्रमांचे आयोजन करून चालू आहे आणि यापुढेही चालूच राहील, अशी भावना सुभाष पाटील यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर मंडळाचे सरचिटणीस रमेश कोणकर यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, चाळीस वर्षापासून या ठिकाणी अखंड हरिनाम उत्सव तसेच माघी गणेशोत्सव असतो. खरं म्हणजे या कार्यक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण गावांमध्ये हे वातावरण पांडुरंगमय भक्तिमय होत आहे. तसेच या ठिकाणी भजन, कीर्तन, हरिपाठ या माध्यमातून धार्मिक जागृती या ठिकाणी होत असते. आम्हाला या कार्यक्रमासाठी या परिसरातील सर्व नालकडी, माळकडी सदैव मदत करत असतात. या भागातील देणगीदार, व्यापारी यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे गेले चाळीस वर्षापासून ही परंपरा अखंड चालू आहे. अशा प्रकारे माघी गणेशोत्सव व हरिनाम उत्सव साजरा होत असताना त्याचे आयोजन, रूपरेखा इत्यादींची माहिती मंडळाने दिली.
मोहने कोळीवाडा माघी गणेश उत्सव जवळजवळ चाळीस वर्ष पूर्ण होत आहे आणि याच्यासाठी टोटली इथल्या परिवाराला, या टोटल मोना कोळीवाड्याला माझ्याकडून शुभेच्छा आणि सगळ्यांचे आता चाळीस वर्ष झाली आणि पुढेही चालतं राहावं ही शुभेच्छा.
मागील चाळीस वर्षापासून या ठिकाणी अखंड हरिनाम उत्सव कार्यक्रम तसेच माघी सार्वजनिक गणेशोत्सव हा कार्यक्रम होत असतो. खरं म्हणजे या कार्यक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण गावामध्ये अगदी हे वातावरण पांडुरंगमय, भक्तिमय आणि या ठिकाणी होत असताना भजन, कीर्तन, हरिपाठ या माध्यमातून एक चांगली जागृती, धार्मिक जागृती या निमित्ताने होत असते. आणि आम्हाला या कार्यक्रमासाठी या परिसरातील सर्व टाळकरी, वारकरी, मारकरी आणि श्रद्धेय व्यक्ती मदत करत असतात. या भागातील देणगीदार, व्यापारी हे सर्वांच्या सहकार्याने गेल्या चाळीस वर्षापासून ही परंपरा अखंडपणे सुरू आहे. धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच धैर्य, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.